नमस्कार. हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, ज्यांनी अखंड हिंदुस्थानामध्ये काम केलं, हिंदू धर्माचं रक्षण केलं, असे छत्रपती शिवाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे वारसदार आमदार गोपीचंद पडळकर यांनी देव, देश आणि धर्म यांच्यासाठी चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात काम करत आहेत. तर असं असताना शरद पवार यांच्या सांगण्यावरून जातीय मानसिकतेमधून विधानभवनामध्ये मंगळसूत्र चोर अशी घोषणा कुणी दिली, तर मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी. बघा, यांची मानसिकता दिसून आली याच्यामधून आणि त्यांचा वार त्यांच्यावरच पलटवार झालेला आहे आणि त्यांचीच बदनामी झाली याच्यामध्ये. हे विधानभवनामध्ये घडणं, लोकशाहीच्या मंदिरामध्ये घडणं अतिशय दुर्दैवी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्या संबंधीमध्ये जितेंद्र आव्हाड यांना लोकशाहीचं मंदिर म्हणण्याचा अधिकार काहीच नाही. आणि बघा, जितेंद्र आव्हाड यांनी काय मागच्या वेळी चूक केली होती, किती त्रास या जनतेला दिला होता, आपल्या वाणीतून बोलण्यातून किती चुकीचं विधान जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. म्हणले की औरंगजेबामुळे छत्रपती शिवाजी महाराज मोठे झाले. किती विचित्र हा माणूस आहे. आणि दुसऱ्यांदा आणखी एक चूक केली की मल्ल्याचा मल्हारराव होळकर झाला. हे महाराष्ट्रातील नाही तर देशभर जनतेला म्हणजे राग येणारं वक्तव्य जितेंद्र आव्हाड वारंवार असे स्टेटमेंट देत असतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना माझी मागणी आहे की जितेंद्र आव्हाड यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे. आणि नुसतं जातीने ओबीसी असून चालत नाही, तर कर्माने ओबीसी असावं लागतं. जितेंद्र आव्हाड त्यांना मला हे सांगायचंय आणि मुख्यमंत्र्यांना मला सांगायचंय की विधानभवनामध्ये जी घटना घडली त्याच्यावर तुम्ही कडक कारवाई जितेंद्र आव्हाड यांच्यावर करा, कारण त्यांनीच सुरुवात केली होती. आणि हे असं परत कृत्य विधानभवनात काय कुठेच महाराष्ट्रामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. जशास तसं उत्तर जितेंद्र आव्हाडांना आम्ही देऊ आणि बहुजन समाज हा गोपीचंद पडळकरांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. नमस्कार.